आणि महत्त्वाची बातमी पुण्यातनं, पुणे पोलिसांनी मध्यरात्री खराडीमध्ये छापेमारी केली आणि रेव पार्टीचा पर्दाफाश केलाय. या पार्टीमध्ये ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई pranjal khewalkar यांना रंगेहात पकडण्यात आलंय. या पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ, दारू, हुक्क्याचं सेवन सुरू होतं. यामध्ये 2 महिला, 5 पुरुषांचाही सहभाग पाहायला मिळालाय. धक्कादायक म्हणजे यामध्ये एकनाथ खडसे यांचे जावई pranjal khewalkar देखील पाहायला मिळालेला आहे. एकीकडे पोलीस छापेमारी करत होते आणि त्यानंतर काही वेळातच पोलिसांनी खेवलकरच्या घरी छापा टाकलेला आहे. यावेळेला पोलिसांनी हार्ड ड्राईव्ह आणि लॅपटॉपही जप्त केलेला आहे.
त्यांच्यावरती NDPS act अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्या आरोपींची नावे ही खालीलप्रमाणे आहेत. pranjal khewalkar वय 41, निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव, तसेच त्यामध्ये 2 महिला ईशा सिंग आणि प्राची शर्मा या देखील आढळून आलेल्या आहेत. त्यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीचे हे साहित्य हस्तगत करण्यात आलेले आहे. यामध्ये जवळपास 2.7 ग्रॅमचा कोकेन सदृश्य पदार्थ, त्याचबरोबर 70 ग्रॅम गांजा सदृश पदार्थ, त्याचबरोबर 10 मोबाईल, 2 चारचाकी वाहने, हुक्का पॉटचा सेट, दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या, हुक्क्याचे जे काही फ्लेवर असतात ते फ्लेवर, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणावरून आढळून आलेल्या आहेत.